<laughs> वैभव सावंत नयना सावंत यांना जी जिवे मांडण्याची धमकी आणि त्यांना जे मारहाण झालेली आहे नयना सावंत यांच्यावरती जो काही अत्याचार आणि त्यांचा जो विनयभंग झालेला आहे आज सहा दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत आज दोन्ही या ठिकाणी वैभव सावंत नैना सावंत हे जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि पोलीस प्रशासनाची भूमिका ही अत्यंत बघायची भूमिका आहे आज ह्या जे कलम लावलं गेलं पाहिजे तीनशे सात लावलं पाहिजे होतं ह्यामध्ये तीनशे सात कलम लावलेलं नाही आहे आरोपी मोकाट फिरती ज्या एकशे बारावरनं फोन करण्यात आला एकशे बारावर फोन केल्यानंतर पोलीस प्रशासन त्या सावडावमध्ये गेलेलं होतं पण त्यानंतर ज्या आरोपीचं नाव एकशे बारावरनं सांगितलं गेलं तो आरोपी पोलीस स्टेशनला या चारही आरोपी या ठिकाणी पोलीस स्टेशनला दारू पिऊन आलेले होते नंतर पोलिसांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात त्यांची खोटी क्रॉस कंप्लेंट घेण्यासाठी त्यांना इथे आणलं गेलं पोलीस स्टेशनला त्यांची मेडिकल करण्यासाठी पोलिसांनी पाठवलं साधारण ज्यावेळी एकशे बारावरती अशा प्रकारचा फोन जातो त्यावेळी जा निश्चितच ते जे काही आरोपी होते त्यांना त्या ठिकाणी पोलिसांनी थांबवण्याची गरज होती आणि पोलिसांनी या ठिकाणी तीनशे सात न लावता आज या ठिकाणी त्या महिलेवरनं विवस्त्र करून तिला जे मारहाण करण्याचा प्रयत्न जो झालेला आहे एकंदरीत त्याचे साक्षी पुरावे आहेत त्यांच्या मुलाजवळ जो मोबाईल होता तो मोबाईलसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी चोरून नेलेला आहे तो सुद्धा पोलिसांनी अद्याप जप्त केलेला नाही आहे त्यानंतर त्या, त्या महिलेचं नैना साऊनचं मंगळसूत्र सुद्धा खेचून नेलेलं होतं ते सुद्धा पोलिसांनी मिळालेलं आहे अशा प्रकारची बरीचशी कलमं अजून लागणं आवश्यक आहे वेगवेगळ्या कनेडीच्या राड्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुखापत नसते वेळी कोणतेही रक्त आले नसते वेळी राजकीय दबावाने त्यावेळी आमच्या विरुद्ध त्यावेळी तीनशे सात लावलेलं ला होतं आज पोलीस हे शासनाचा पगार घेत आहेत पण या ठिकाणी असलेल्या सत्तारूढ पक्षाच्या घरचं काम केल्यासारखं पोलीस वागत आहेत एकंदरीत बीडमध्ये जी घटना घडली ती पोलिसांच्या नाकर्ते पुण्यामुळे घडलेली आहेत कणकवलीमध्ये आज ही सुरुवात झालेली आहे आणि अशाच प्रकारे पोलिसांच्या ना नाकर्ते भूमिकेमुळे ते भविष्यात वेगळे प्रकार झाले तर त्याला या ठिकाणी पोलीस प्रशासन जबाबदार राहणार रा आहे आज या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनाने कालच रात्री वैभवजी नाईक आम्हाला विनंती केली की मोर्चा काढू नका पण येणाऱ्या दोन दिवसामध्ये या आरोपींना जर त्यांनी अटक केली नाही आणि तीनशे सात कलम लावलं नाही तर आमच्या राज्याचे असलेले विरोधी पक्षनेते असतील शिवसेनेचे नेते संजय राऊत असतील हे सुद्धा या घटनास्थळावरती येणार आहेत आणि ही जी काय अशा प्रकारची जी काही प्रवृत्ती पुन्हा या ठिकाणी फोपावत्या ही प्रवृत्ती पोलीस प्रशासनाने आणून पाडण्याची जबाबदारी पोलिसांच्या पोलिसांवरती जनतेचा विश्वास जो आहे हा जनतेचा सा विश्वास सार्थकी राहण्यासाठी त्यांनी या तीनशे सात कलम लावावं आणि ज्या महिलेला ज्या पद्धतीने तिची विटंबना केलेली आहे बलात्कार करण्याचा प्रयत्न सुद्धा या आरोपींचा होता एकंदरीत त्या मोबाईलचं शूटिंग जर पाहिलं तर मला वाटतं पोलिसांच्या लक्षात येईल आणि म्हणून पोलिसांनी राजकीय हस्तक्षेप थांबून वेळीच या ठिकाणी कारवाई करावी बीडमध्ये ज्या पद्धतीने पोलिसांच्या नाकतेमुळे जे वातावरण हाताबाहेर केल्यानंतर संतोष देशमुखची ज्या ठिकाणी जशी मर्डर झाली तशी सुद्धा खून उद्या ह्या अशा प्रकारातून होऊ शकतील आणि म्हणून पोलिसांना आज आम्ही विनंती केली आहे पण दोन दिवसानंतर आम्ही पोलिसांना विनंती करणार नाही कायदा हातात घ्यावा लागला तर त्याला पोलीस जबाबदार राहतील